नमस्कार, NewsUncut मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. जातनिहाय जनगणनेचं स्वागत करत भंडाऱ्यात भाजपकडून जल्लोष. रायगडच्या उरण परिसरात पोलिसांचं कोम्बिंग ॲक्शन. गोव्यातील शिरगाव येथील श्री लैराई यात्रेत चेंगराचेंगरी. आणि शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त स्केटिंगपटू जिनेश नानलचा सत्कार. नमस्कार, मी साक्षी पांचाळ. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी साताऱ्यात खासदार उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेस येथे निवासस्थानी सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी मंत्री दादा भुसे आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्यात विविध विषयांवर चर्चा झाली आहे. जिल्हा परिषद शाळेमधील रिक्त पदं भरण्याची तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला स्पोर्ट्स किट देण्याच्या मागणीचं निवेदन यावेळी मंत्री दादा भुसे यांनी दिल्याचं उदयनराजे भोसले यांनी सांगितलंय.
सैनिक स्कूल आणि त्याचबरोबर जिल्ह्यातल्या जेवढ्या शाळा आहेत त्यांचा आढावा घेण्याकरता ते इथं आलेले आहेत. मी त्यांना एक निवेदन दिलं की प्रत्येक शाळेला एक स्पोर्ट्स किट असं त्यांनी त्यांच्या योजनेतनं त्यांनी द्या द्यावं. म्हणजे काय होतं की बऱ्याचशा बऱ्याचशा वेळेस साहित्य नसल्यामुळं, साहित्य अभावी मुलांना त्या खेळाबद्दल, खेळ खेळणं तर लांबच राहिलं, पण हा खेळ नेमका काय आहे हे ह्याचीसुद्धा माहिती नसते. आणि त्याकरता त्यांनी ते म्हण ते म्हणले आम्ही मंजुरी देऊ. म्हणले इथंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या संपूर्ण शाळा आहेत प्रत्येक ठिकाणी व्हॉलीबॉल हे ते ते तसं एक किट दिलं तर तिथले तिथले ते त्या भागातले लोक चांगले म्हणजे त्यांनी कामगिरी किंवा भविष्यकाळात मोठ्या हुद्द्यावर जातील उच्चांगात. आणि त्याचबरोबर जे जागा भरायच्या आहेत.
पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील छत्रपती साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्याच्या प्रयत्नांना अपयश आलंय. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय पॅनल विरोधात छत्रपती बचाव पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाणार आहे. काल उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी दोन्ही पॅनल्समध्ये धक्काबुक्कीचा प्रकार देखील घडला. या निवडणुकीत आमचा शंभर टक्के विजय होईल असा दावा आता बचाव पॅनलकडून करण्यात आलाय.
छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या कारखान्याची ही पंचवार्षिक नसून दसवार्षिक, म्हणजे गेल्या पाच वर्षापूर्वी निवडणूक व्हायला पाहिजे होती, परंतु या ना त्या कारणाने हे इलेक्शन लांबलं आणि आत्ता हे दहा वर्षांनी इलेक्शन होत आहे. आणि आमच्या स- सगळे सभासद आणि श्री छत्रपती बचाव पॅनलचे सगळे उमेदवार ही निवडणूक ह्या निवडणुकीला सामोरे जात आहोत.
उमेदवारी अर्ज अ, माघारी घ्यायच्या वेळेस कुठेतरी एक अ, गोंधळ पाहायला मिळाला. अ, काय नक्की काय प- का गोंधळ
नाही, ख- खरं तर हा गोंधळ व्हायला नको होता, परंतु लोकशाहीमध्ये आम्ही अगोदरच आपल्या माध्यमातून साऱ्या महाराष्ट्राला सा- सांगितलं होतं की आम्ही ही निवडणूक सभासदांच्या हितासाठी लढणार आहोत. परंतु आज प्रांत ऑफिसला जो प्रकार घडला, आमच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांकडून मारहाण झाली, याचा खरं तर आम्ही प्रथमतः या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि हे व्हायला नको होते. आणि यामध्ये प्रांत साहेबांची सुद्धा मूकसंमती होते का आमच्या प- त्या ठिकाणी उमेदवाराला गचंडलं जातंय, त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना तिथं मारलं जातंय, तरी सुद्धा पोलीस प्रशासन ही बघ्याची भूमिका घेत होते.
रायगडच्या उरण परिसरात पोलिसांनी रात्रीच्या वेळी कोम्बिंग ऑपरेशन केलंय. या भागात मोठ्या प्रमाणात परप्रांतीय नागरिक राहतात आणि त्यापैकी अनेकांची कसून चौकशी करण्यात आली. या परिसरात परदेशी नागरिक राहत असल्याचा संशय पोलिसांना आला. यावरून त्यांनी तीन अधिकारी आणि तीस कर्मचाऱ्यांना मदतीने हे ऑपरेशन राबवण्यात आलंय.
काही इलिगल परप्रांतीय लोक राहतात, त्यांची कसून चौकशी होणं आवश्यक आहे. आम्हाला काही काही परदेशी नागरिकांचा संशय आहे, हे वास्तव्यास आहेत, त्याबाबत आम्हाला त्यांची खात्री करणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही आज कोम्बिंग ऑपरेशन आयोजित केलं आहे. तसेच प्रत्येकाच्या ठिकाणी आम्ही झडतीमध्ये काही आक्षेपार्ह वस्तू, काही वेपन्स मिळतात का याची.
तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात आणण्याची संकल्पना धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात आणायला आता सुरुवात केली आहे. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात तृतीयपंथी देवांशी काकडे यांच्या आपलं सरकार सेवा केंद्राचं उद्घाटन पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. आपलं सरकार सेवा केंद्रातून नागरिकांना विविध शासकीय प्रमाणपत्र तसेच योजनांसाठी मदत करण्यात येणार आहे. या केंद्रांमुळे तृतीयपंथी देवांशी काकडे यांना रोजगार उपलब्ध झालाय.
नमस्कार, मी देवांशी प्रकाश काकडे, मी धाराशिवमधनं आहे. मला माननीय जिल्हा आदरणीय जिल्हाधिकारी साहेब कीर्ती कीर्तिकुमार पुजारी तसेच अपर जिल्हाधिकारी मॅडम सौभाग्यवती शोभा जा शोभा जाधव मॅडम त्यांनी त्यांच्या सहकार्याने हे उभा केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला रोजगार देण्यासाठी ही एक संधी खूप छान केलेली आहे महाराष्ट्र शासनाने. आणि जी त्या प्रोसेससाठी जे काही एक वर्ष जातं ते त्यांनी तीन दिवसामध्ये त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे आणि खूप खूप आभार त्यांचे. आणि त्याचं मूळ पालकमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आम्हाला तृतीयपंथांना त्यांनी रोजगाराची संधी दिली, त्याचे खूप खूप त्यांचे आभार. अशी संधी द्या. आम्ही त्यांना अशाच मागण्या केल्यात की तृतीयपंथांसाठी तुम्ही अजून विचार करा, अजून आमच्यासाठी संधी रोजगार उपलब्ध करून द्या.
आणि यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी बीडमधून. बीडमध्ये पाणी पुरवठा करणाऱ्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना स्थानिक नागरिकांकडून दमदाटीचा सामना करावा लागतोय, त्यामुळे कर्मचारी दबावाखाली आहेत. त्या संदर्भात नगरपालिकेकडून शासनाकडे संरक्षणाची मागणी करण्यात आली होती, मात्र अद्याप कोणतेही संरक्षण उपलब्ध झालेले नाहीये, अशी खंत नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात.
पुढची काय प्रक्रिया कशी झाली?
सर, यात असं आहे की आम आमचे काही चौदा टँकर आहेत जिथे पाणी पुरवठ्याची खूप अडचण आहे. अशा ठिकाणी आम्ही नागरिकांना सुविधा देण्यासाठी टँकर भरण्यासाठी पॉइंट आहे. मात्र तिथे खाजगी टँकरवाले येऊन किंवा काही नागरिक स्वतःच टँकर आणून आमच्या कर्मचाऱ्यावर दमदाटी करतात. त्यामुळे कर्मचारी भीतीच्या वातावरणात आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र दिलं होतं की आम्हाला पोलीस संरक्षण तातडीनं मिळावं. मात्र अजूनपर्यंत आम्हाला तसं पोलीस संरक्षण मिळालेलं नाही.
मात्र पाणी म्हणल्यानंतर तिथं अतिसंवेदनशील तो ठिकाण येतो. त्या परिसरात अनेकांची वर्दळ आहे, खाजगी इसम तिथं वावरताना आढळतात. त्यावर पुढची कारवाई काही पोलीस अधीक्षकांना वगैरे भेटता?
सर, नक्कीच आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून ही परिस्थिती सांगणार आहे, कारण ते आमच्यासाठी खूप महत्वाची बाब आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जातनिहाय जनगणना करण्याच्या घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करत भंडाऱ्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी गांधी चौकामध्ये जल्लोष केलाय. यानिमित्त नागरिकांना मिठाईचं वाटप देखील करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान मोदी यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करत स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलाय. ओला कचरा, किचन वेस्ट आणि टाकाऊ भाजीपालातून पर्यावरण पूरक असं सुंदर हिरवगार टेरेस गार्डन पुण्याच्या कात्रज परिसरात फुललंय. कोंढवा येवलेवाडी क्षेत्रातील कार्यालयाच्या टेरेसवर साई जनसेवा प्रतिष्ठानाच्या पुढाकारातून ही आठशे चौरस फुटाची बाग फुलली आहे. या बागेचं उद्घाटन पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज यांच्या हस्ते करण्यात आलं. अधिकाधिक पुणेकरांनी या उपक्रमाचं अनुकरण करून टाकाऊ भाज्या आणि ओला कचरा वापरून पर्यावरणपूरक कार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
पुणे महानगरपालिका. आज मी इथे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाची व्हिजिट करण्यासाठी आले आहे आलेला आहे. इथे अ, साई जनसेवा प्रतिष्ठान आणि आमच्या वॉर्ड ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमाने इथे यांनी कचरापासून कशा पद्धतीने नॅचरल गार्डन करता येईल त्याचा एक अ, उदाहरण इथे सगळ्यांच्या समोर केलेलं आहे. इथे आपण बघणार आहे की जे कचऱ्याची वस्तू आहे, म्हणजे की डिस्कार्डेड टायर्स असेल, ड्रम्स असेल, तर त्याला किती सुंदर पद्धतीने त्यांनी त्याचा वापर करून आणि त्याच्यामध्ये आपला जे ओला कचरा असते ते ओला कचरा टाकून त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेजिटेबल्सचे झाड, फ्रूट्सचे झाड, असे वेगवेगळे प्रजातीचे झाड त्याच्यामध्ये ग्रो केलेले आहे. आणि लोकांना यातून इन्स्पिरेशन मिळाला पाहिजे की आपले घरामध्ये जे ओला कचरा असते ते आपल्याला आपलेच लोकॅलिटीमध्ये त्याच्या कंपोस्ट करून त्याला रिसायकल केला पाहिजे आणि फक्त जे सुका कचरा असते तेच महानगरपालिकाला दिला पाहिजे प्रोसेसिंगसाठी. हा केला तर पूर्ण शहरामध्ये डिसेंट्रलाइज पद्धतीने कचरा जिथे तयार होते तिथे त्याचा विल्हेवाट होणार आहे आणि एक सुंदर पुण्याची निर्माण त्याच्या माध्यमातून होणार आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यात आठ ते दहा दरोडेखोरांनी एका घरावर दरोडा टाकून कुटुंबियांना बेदम मारहाण केली होती. यावेळी आरोपींनी घरातील साडेपाच लाखांचा मुद्देमाल लंपास केलाय. चोरट्यांनी मध्यरात्री हा कांड केल्याने पोलिसांकडे कसलाही पुरावा नव्हता. मात्र पोलिसांच्या श्वानाने सात ते आठ किलोमीटर अंतर कापून दरोडेखोरांचा छडा लावलाय. या श्वान पथकाच्या मदतीने दहा दरोडेखोरांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जे सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि विश्रांतीनंतरची एक मोठी बातमी आहे. गोव्यातील शिरगाव येथे श्री लयराई यात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत सात जणांचा मृत्यू झालाय. या अपघातात चाळीसहून अधिक लोक जखमी झालेत आणि त्यापैकी वीस जणांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. या दरम्यान मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी उत्तर गोवा जिल्हा रुग्णालय आणि बिचोलीम रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली. आवश्यक त्या सर्व वैद्यकीय सुविधा पुरवण्याच्या सूचना देखील अधिकाऱ्यांना दिल्यात. पुण्याच्या स्केटिंगपटू जिनेश नानल याने इनलाइन फ्रीस्टाईल स्केटिंग या क्रीडा प्रकारात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्याला शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळालाय आणि या पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा अतिशय मानाचा आणि प्रतिष्ठेचा क्रीडा पुरस्कार आहे. महाराष्ट्राच्या क्रीडा इतिहासात आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरल्याबद्दल जिनेशच्या कुटुंबियांनी आणि स्नेहीजनांच्या वतीने त्याचा विशेष असा सत्कार करण्यात आलाय.
अ, मी लास्ट सात आठ वर्षापासून नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे. नॅशनल गेम्स जे झालेले दोन हजार बावीसमध्ये गुजरातमध्ये, त्याच्यामुळे त्याच्यामुळे पण मला नॅशनल मेडल आहे, गोल्ड मेडल आहे. अ, मी आता कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग करतो आहे M I T world peace युनिव्हर्सिटीकडनं आणि युनिव्हर्सिटी गेम.
महाराष्ट्रातील अकोला हे चव्वेचाळीस पूर्णांक नऊ तापमानासह देशातील सर्वात उष्ण शहर ठरलंय. हवामान खात्याने आज मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशसह एकोणीस राज्यांमध्ये वादळाचा इशारा दिलाय. त्यामध्ये शुक्रवारी दिल्लीत झालेल्या अवकाळी पावसानंतर हवामानात बदल झाले. त्यात महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेशातील बारा शहरांमध्ये त्रेचाळीस ते चव्वेचाळीस दरम्यान तापमान नोंदवलं गेलंय. याचा आपण महाराष्ट्र अपडेट या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.